नमस्कार आणि आपलं स्वागत आहे. कधी विचार केलाय का की अगदी चांगल्या हेतूनी आपण एखादं काम सुरू करतो, पण तरीही त्यात मतभेद का होतात? आज आपण एका अशा आध्यात्मिक मजकुरावर बोलणार आहोत जो आपल्याला फक्त या प्रश्नाचं उत्तरच नाही देत, तर आंतरिक आणि बाह्य संघर्षांवर मात करण्यासाठी एक सरळ सोपा मार्गही दाखवतो.
हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडला असेल, नाही का? मग ते कुटुंबात असो, ऑफिसमध्ये असो किंवा अगदी एखाद्या चांगल्या कामासाठी एकत्र आलेला ग्रुप असो. ध्येय एक असतं, पण तरीही मतभेद आणि संघर्ष डोकं वर काढतातच. तर आज आपण ज्या मजकुराचा अभ्यास करणार आहोत तो बरोबर ह्याच समस्येवर बोट ठेवतो.
आणि बघा, या मजकुराचा पायाच ह्याच विचारावर आहे. हे एक खूप शक्तिशाली विधान आहे जे सांगतं की निस्वार्थ सेवेच्या केंद्रस्थानी एकता असलीच पाहिजे. पण खरं सांगायचं तर अ, हे प्रत्यक्षात आणणं इतकं सोपं आहे का?
चला तर मग या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. हा मजकूर या समस्येकडे दुर्लक्ष करत नाही. उलट तो स्पष्टपणे सांगतो की सेवेच्या मार्गावर मतभेद आणि संघर्ष हे एक मोठं आध्यात्मिक आव्हान आहे. आणि याची खास गोष्ट म्हणजे हा मजकूर या समस्येला थेटपणे स्वीकारतो. म्हणजे बघा, यात पतीपत्नीमधल्या वादांपासून ते अगदी आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या दोन बहिणींमधल्या मतभेदांपर्यंतची अगदी खरीखोरी उदाहरणं दिली आहेत. आणि यातून एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, जर आपल्यातच एकजूट नसेल तर आपण जगाची सेवा करणार तरी कशी?
ठीक आहे, मग जर मतभेद ही समस्या असेल तर त्यावर उपाय काय? हा मजकूर आपल्याला एकतेच्या शक्तीकडे घेऊन जातो. चला तर पाहूया की ही एकजूट नेमकी साधायची कशी आणि तिची ताकद खरंच आहे तरी काय?
हा फरक किती स्पष्ट आहे बघा. म्हणजे एका बाजूला जिथे एकता आहे तिथे सेवेचा प्रवाह छान वाहतो आणि आध्यात्मिक प्रगती होते, आणि दुसऱ्या बाजूला जिथे वाद आणि संघर्ष आहेत तिथे सगळंच थांबून जातं. असं वाटतं जणू काही प्रगतीच्या गाडीला कुणीतरी जोरात ब्रेकच लावला आहे. तर मग ही एकता साधायची कशी? त्यासाठी हा मजकूर आपल्याला तीन सोप्या पायऱ्या सांगतो. पहिलं म्हणजे एकत्र या, दुसरं म्हणजे एकमेकांशी सल्लामसलत करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकमेकांचे मदतगार बना. ही फक्त एक यादी नाहीये, तर वैयक्तिक प्रयत्नांना एका मोठ्या सामूहिक शक्तीत बदलण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. आणि इथेच दैवी मदतीचं रहस्य उलगडतं. या मजकुरानुसार दैवी मदत आपल्याला बसल्या बसल्या मिळत नाही. जेव्हा साधक स्वतः हिंमत दाखवून पुढाकार घेतो तेव्हाच परमात्म्याची मदत मिळते. संदेश एकदम स्पष्ट आहे, मदतीची अपेक्षा करण्याआधी स्वतः मदतगार बना.
पण खरी एकता ही बाहेरून लादता येत नाही, ती आतून यावी लागते आणि त्यासाठी गरज आहे वैयक्तिक शुद्धतेची. आता आपण या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय, स्मृतीद्वारे शुद्धीकरण या आंतरिक प्रक्रियेकडे.
या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आहे पतित पावन ही संकल्पना. सोप्या भाषेत याचा अर्थ आहे अशुद्धांना शुद्ध करणारा. हा शब्द परमात्म्यासाठी वापरला जातो, जो आत्म्यांना त्यांच्या नकारात्मक कर्मांच्या ओझ्यातून मुक्त करतो. कारण जोपर्यंत मन अशुद्ध विचारांनी आणि संस्कारांनी भरलेलं आहे, तोपर्यंत खरी एकता शक्यच नाही, नाही का?
आणि हा सराव आश्चर्यकारकपणे खूप सोपा आहे. फक्त एका परमात्म्याला, बाबांना, प्रेमाने आणि एकाग्रतेने आठवायचं आहे. ही आठवण म्हणजे काहीतरी यांत्रिकपणे करणं नाही, तर ती एक अशी मनाची अवस्था आहे जिथे मन परमात्म्याच्या गुणांशी जोडलं जातं. या मजकुरानुसार ही स्मृतीच नकारात्मक कर्म किंवा विकर्म जाळणारी आग आहे आणि हाच शुद्ध होण्याचा एकमेव मार्ग आहे.
तर मग या सगळ्या आध्यात्मिक मार्गाचं अंतिम ध्येय काय आहे? साधकाला नक्की कोणती अवस्था मिळवायची आहे?
याचं उत्तर आहे सतोप्रधान अवस्था मिळवणं. ही फक्त एक अवस्था नाही, तर ते आत्म्याचं मूळ स्वरूप आहे, जिथे संपूर्ण शुद्धता, शांती आणि आनंद आहे. खरं तर हे आपलं खरं स्वरूप आहे, ज्याला आपल्याला पुन्हा मिळवायचं आहे.
हा संपूर्ण आध्यात्मिक प्रवास म्हणजे जणू काही तमोप्रधान म्हणजे अवगुणांच्या अंधारातून सतोप्रधान म्हणजे गुणांच्या प्रकाशाकडे जाणं. आणि या परिवर्तनासाठी इंधन काय आहे? तर परमात्म्याची स्मृती आणि निस्वार्थ सेवा.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण पुन्हा मूळ प्रश्नाकडे येऊया. या मजकुरानुसार खऱ्या सेवेचं स्वरूप काय आहे? चला, यातील मुख्य सारांश पाहूया.
ह्या मजकुरातून तीन मुख्य गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. पहिली, सगळ्यांशी प्रेमाने वागा, पण आपली चेतना, आपला बुद्धियोग फक्त एका परमात्म्याशी जोडा. दुसरी, फक्त एकाच दैवी मताचं पालन करून शुद्ध बना. आणि तिसरी, एकमेकांना मदत करून गटाला म्हणजे आपल्या संघटनेला मजबूत करा.
आणि शेवटी हे एक असं शक्तिशाली बोधवाक्य आहे जे सेवेची व्याख्याच बदलून टाकतं. खरी सेवा म्हणजे फक्त काहीतरी करणं नाही, तर असणं आहे. आपल्या आनंदी चेहऱ्यातून इतरांना सर्व प्राप्तींचा अनुभव देणं. जरा विचार करा, जर आपल्या अस्तित्वातूनच इतरांना आनंद मिळत असेल, तर तीच सर्वात मोठी सेवा.